राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आज शनिवारपासून म्हणजेच 22 जून पासून ते 30 जून पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. विदर्भातील शेतकऱ्यांसाठी विशेषतः आनंदाची बातमी म्हणजे आज मध्यरात्री विदर्भात पावसाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांनी पेरणीच्या तयारीला लागावे असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिलाय. आपण राज्यातील पावसाविषयी महत्त्वाची बातमी पाहतोय. एकंदर राज्यात पावसाने ओढ दिल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये 22 जून पासून 30 जून पर्यंत रोजच पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या पेरणीची तयारी करावी. राज्यातील जवळपास 60% पेरणी झालेली आहे, तर 40 शेतकऱ्यांची पेरणी अद्याप बाकी आहे. ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे त्यांच्यासाठी देखील हा पाऊस फायदेशीर ठरणार आहे. पावसामुळे मातीतील ओलावा वाढेल आणि पिकांच्या वाढीस चालना मिळेल. पंजाबराव डख यांनी सांगितलंय की राज्यात 26 जून आणि 27 जूनला मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यानुसार आपली तयारी करावी. या दरम्यान ओढे नाले प्रवाहित होतील असा पाऊस राहील. ज्यांची पेरणी अद्याप बाकी आहे त्यांनी जमिनीत योग्य ओल झाल्यानंतर पेरणी करण्याचा निर्णय घ्यावा असे पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलंय. राज्यातील हवामान अनुकूल होत असल्याने 22 जून ते 30 जून या कालावधीत पाऊस पडणार आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.